नमस्कार, श्री Swami Samarth. ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्याने जीवनातील अडचणी नाहीशा होतात. तसेच ज्योतिषशास्त्रात काही शुभ संकेताबाबतही सांगितले आहे. हे संकेत आपल्याला जीवन जगत असताना वेळोवेळी मिळत असतात. प्रत्येक व्यक्तीला आपले आयुष्य आरामात जावे असे वाटते. तसेच जीवनात कोणत्याही समस्या येऊ नये यासाठी प्रत्येकजण काही ना काही उपाय करत असतो. परंतु अनेक वेळा सर्वोत्तम प्रयत्नानंतरही अनेकदा त्यांच्या कामात अपयश येते, ज्यामुळे व्यक्तीला जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्याने जीवनातील अडचणी नाहीशा होतात. तसेच ज्योतिषशास्त्रात काही शुभ संकेताबाबतही सांगितले आहे. हे संकेत आपल्याला जीवन जगत असताना वेळोवेळी मिळत असतात. हे संकेत नेमके कोणते आहे, हे त्याचा काय अर्थ होतो, हे येथे आपण जाणून घेणार आहोत. मुंग्यांचा थवा. असे म्हटले जाते की तुम्हाला जर तुमच्या घरात किंवा कुठेही रस्त्यात मुंग्याचा थवा दिसला तर ते शुभ असते. जर मुंग्या काळ्या असतील तर ते आणखी चांगले आहे. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहे. तसेच तुमच्या आयुष्यात आर्थिक संकट दूर होणार आहे. गायीचे दर्शन. जर तुमच्या घराबाहेर गाई घुटमळू लागली तर ते शुभ लक्षण आहे, कारण गाई हे शुभ आणि लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. याशिवाय घरातील बाहेर पडताना जर तुम्हाला गाय दिसली तर याचा अर्थ लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे. अशा वेळी गाईला तूप आणि चपाती खाऊ घाला. तुळशीचे रोप अचानक खूप हिरवे झाले तर ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या घरातील तुळशीचे रोप अचानक खूप हिरवे झाले तर खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीसह श्री हरिविष्णूचा आशीर्वाद आहे, कारण तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. तसेच तुम्हाला आर्थिक नफा मिळणार आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.